Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुमच्या अंगी जर जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणतंही यश तुम्ही मिळवू शकता. हीच गोष्ट आता संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठण तालुक्यातील तांडा बुद्रुक, पोस्ट बालानगर या अगदी छोट्याशा खेडेगावातल्या kailas kuntevad या शेतकऱ्याने करून दाखवली आहे. पैठणच्या या पठ्ठ्याने कोन बनेगा करोडपतीचं मंच गाठलं आणि या मंचावर त्याने पन्नास लाख रुपयांची रक्कम जिंकली.
म्हणजे त्यांच्या कष्टाला यश मिळालं, कारण की ते प्रमुख घरात सगळं हे करणारे तेच आहे. कारण की कष्ट करीत करीत त्याने एवढं मोठं यश घेतलं, आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे सर. म्हणजे शेती करायची प्रत्येक घरातली काही जर नसलं असलं त्यांनाच हे करावं लागत होतं. आणि प्रत्येक हे करून सगळ्यासोबत समजा असं कधी हे नाही केलं त्यानं, टाईम आम्हाला पण दिला, मुलांसोबत पण, आईवडिलांसोबत पण. असं कधीच नाही केलं की मी बाबा हे करतो की मला तुम्ही समजा हे करू नका, म्हणजे काही समजा काम सांगू नका किंवा काही दुसरं हे करू नका.
म्हणजे स्वतःच्या जबाबदाऱ्या पार पाडून त्याने हे सगळं केलं.
स्वतःच्या जबाबदाऱ्या पाडूनच ते पुढं गेले समजा.
कैलास यांच्याकडे दोन एकर कोरडवाहू शेतजमीन आहे. त्यावर त्यांची आई, पत्नी आणि कैलास यांच्या दोन मुलांचा उदरनिर्वाह चालतो. यावर नाहीच भागलं तर कैलास हे मोलमजुरीही करतात.
हुशार वाट होता तो, शाळेमध्ये हुशार होता तो. दुसरं काही सांगितलं त्याला बी ते नाकार नव्हतं करीत. पण आता हे अशी एवढी हे होईन म्हणून अशी अपेक्षाच नव्हती.
हं.
आपले लेकरं आपण उली उली कमाईचे माणसं, अशी अपेक्षा वाटतच नव्हती.
आता कमाई केली काय वाटतंय?
आता बा शांत वाटू राहिलं जसं मान आता बरोबर वाटलं का बा आपल्या मुलांना चांगली कमाई केली किंवा आम्ही जास्तीत जास्त एक लाखभर रुपये पाहण्याची शक्यता आमची, आणि आम्हाला इतकी मोठी प रक्कम भेटली तर आम्हाला वाटतं राहिलं का बापरे आपल्या मुलांना भलतंच हे केलं.
kailas kuntevad यांचं शिक्षण फक्त बारावीपर्यंत झालंय. बेताच्या परिस्थितीमुळे त्यांचं शिक्षण पूर्ण झालं नाही. गेल्या पाच वर्षांपासून ते केबीसीमध्ये सहभागी होण्यासाठी प्रयत्न करतात. अखेर सहाव्यांदा त्यांच्या प्रयत्नांना यश आलंय.
तर दोन हजार अठरापासून माझं ते यूट्यूब, जसं माझ्याकडे मग अँड्रॉइड फोन घेतला मी छोटा आणि यूट्यूब बघा बघायला लागलो आणि त्यामध्ये ब बघत बघत मग माझ्या मनात त्याच्याविषयी कुतूहल निर्माण झालं आणि ते कुतूहल निर्माण झाल्याच्यानंतर मी त्याचा पाठपुरावा केला आणि यूट्यूबवर सर्च करत करत त्याची पूर्ण माहिती घेऊन म मला असं वाटलं की मी इथपर्यंत जाऊ शकतो आणि जर पोहोचलो तर निश्चितच म म याच्यापासून मला काहीतरी फायदा होऊ शकतो असं मला वाटलं आणि म्हणून मी के बी सीकडे जाण्याचा प्रयत्न केला. तर कमीत कमी रोज एक तास तरी, कितीही शेतीचं काम असलं, कितीही दमलेलो असलो तरी रोज एक तास यूट्यूबवर general knowledge based hero video बघण्याचा प्रयत्न केला आणि निश्चितच त्याचा मला फायदा झाला. एक प्रश्नाचं उत्तर देताना निश्चितच वा म्हणजे मनात होतं की आता जर आपण चुकलो तर बाहेर जाऊ आणि जे समजा अगदी लाखात एक जणाला संधी मिळते अशा प्रकारची संधी आपल्याला मिळालेली ती वाया जाईल. परंतु जे जसजसे प्रश्नाचं प पुढं पुढं सरकत गेले तसं तसं आपलं ज्ञानाचा फायदा मला होत गेला आणि ते प्रश्नाचे उत्तर मला कन्फर्म जे येत होते ते त्या मी त्या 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 पद्धतीने देण्याचा प्रयत्न केला आणि जिथे कुठे डाऊट वाटला तिथे लाईफलाईनचाही वापर केला. आणि एक कोटीच्या प्रश्नासंदर्भात समजा मला त्याची कुठली खंत नाही, कारण तो जो प्रश्न होता तो माझ्या कधीही वाचनात आलेला नव्हता. फार म्हणजे जो आपल्याला विषय येत नसतो तो आपल्याला कोणालाही अवघडच वाटत असतो आणि तो वाचनात न आल्यामुळे मला प्रचंड कठीण वाटत होता. त्या प्रश्नासाठी दोन लाईफलाईन माझ्याकडे शिल्लक होत्या, त्याही मी वापरल्या, परंतु तरी क्लिअर झाला नाही आणि खूप मोठी धोका होता. त्यामुळे तो धोका न पत्करता मला पन्नास हजार रुपये पन्नास लाख रुपये घेऊन बाहेर पडणं अगदी योग्य वाटलं. त्यामुळे मला त्याची कुठलीही खंत नाही आणि मी समाधानी आहे की मी मी पन्नास लाख रुपये जिंकू शकलो. मी प्र गेम सोडल्यानंतर माझ्या मनात जे उत्तर होतं तेच त्या प्रश्नाचं उत्तर होतं, परंतु माझाही तो मनातून तो पूर्णपणे एक अंदाजच होता, कारण त्याबद्दल काहीच खात्री नव्हती आणि त्या स्टेजवर खात्री असल्याशिवाय पुढे जाऊ जाणं म्हणजे अत्यंत स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारून घेतल्यासारखा प्रकार आहे आणि तो प्रकार मला करायचा नव्हता, कारण जर चुकलो असतो तर फार मोठं नुकसान झालं असतं. त्यामुळे मी गेम सोडण्याचा निर्णय घेतला.
तर kailas kuntevad यांच्या आई काय म्हणाल्या तेही पाहूयात.
आणि त्या त्याच्याच मुलाने सांगितलं,
काय सांगितलं?
अगं आई आजे पप्पा जितले म्हणे, पप्पा कनी त्या याच्यात जितले पन्नास लाख रुपये. म्हणलं हा पन्नास लाख रुपये घेतले. काय पन्नास लाख रुपये हे पाय म्हणे. मग तिकून त्यांना फोन केला, बाई असं असं झालं आहे म्हणे, आता तू कनी म्हणू नको कोणाला. म्हणलं नाही म्हणत बाबा. मग घरी येऊन सांगितलं मला, बाई असं असं केलं मी, एक कुट्टी मोटरसायकल आहे, एक कुटी आहे आणि पन्नास लाख रुपये, ते दोन ग्रामचं ते सोन्याचं ते काय म्हणते ते असं गोल टाकीलं दरेस ते. मग सांगितलं, मग म्हणलं चांगलं झालं. मग मग सगळ्या विचारायला लागलं मला, असं झालं असं झालं. म्हणलं हा म्हणतात बाई, म्हणलं आता मला काही कळतच नाही त्याच्यातलं तर काय.
kailas kuntevad यांनी केबीसीमध्ये मिळवलेलं हे यश केवळ त्यांच्या बुद्धिमत्तेचा आणि कष्टाचा परिपाक आहे. त्यांचा हा विजय अनेकांसाठी प्रेरणादायी ठरलाय. इसरार चिश्तीसोबत Mumbai Tak ब्युरो रिपोर्ट, संभाजीनगर.